Amravati शहरात गुन्हेगारी घटनेत मोठी वाढ होत असताना राजापेठ पोलिसांनी एक फ्लॅटच्या ठिकाणी 26 जुलैला रात्री 3 वाजता धाड टाकून तब्बल 3 कोटी 72 लाख 69 हजार जप्त करण्यात आले. या घटनेने अमरावती शहरात एकच खळबळ उडाली आहे. हवालाची रक्कम बाहेरगावी 2 वाहनात जाणार अशी गुप्त माहिती राजापेठ पोलिसांना मिळाली होती. यावर तात्काळ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी सापळा रचून विना अपार्टमेंट समोर उभ्या असलेल्या चालकाला विचारणा करण्यात आली. मात्र उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने दोन्ही वाहनेसह 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. वाहनाच्या शीटखाली पाहणी केली असता त्यात 3 कोटी 50 लाख 9 हजार रक्कम आढळून आली. यासोबतच 2 वाहन अंदाजे किंमत 20 लाख, 5 मोबाईल किंमत 50 हजार असा एकूण 3 कोटी 70 लाख रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. हा संपूर्ण व्यवहार फरशी स्टॉप पेट्रोल पंप जवळील विना अपार्टमेंटमधील 105 बी क्रमांकाच्या खोलीत सुरू होता. या फ्लॅटमध्ये मागील 2 वर्षांपासून म्हैसना गुजरात राज्यातील मूळ राहणारा 27 वर्षीय आरोपी निलेश भरत पटेल याच्यासह गुजरात येथील रहिवासी 26 वर्षीय जिग्रेश गिरीगोस्वामी यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी फ्लॅटमधून नगदी 1,50,000 रुपये, नोटा मोजण्याच्या 2 मशीन किंमत 30,000 रुपये, 3 मोबाईल किंमत 30,000 जप्त करण्यात आला. तर दोन्ही स्कॉर्पिओ वाहनातून चालक उना तालुका गुजरात राज्यातील राहणारा 30 वर्षीय आरोपी शिवदत्त महेंद्र गोहिल, गुजरात राज्यातील पाटण जिल्ह्यातील राहणारा 49 वर्षीय आरोपी वाघेला सिलोजी जोराजी, अमरेली गुजरात राज्यातील 27 वर्षीय वाहनचालक आरोपी नरेंद्र दिलीप सिंग गोहिल यांना ताब्यात घेण्यात आले आहे. असे या प्रकरणात 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेची माहिती पोलीस प्रशासनाने आयकर विभागाला दिली असून नागपूर येथून आयकर विभागाचे अधिकारी चौकशीला अमरावतीत दाखल झाले. संपूर्ण रक्कम फ्लॅटमधून दोन्ही वाहनाद्वारे बाहेरगावी घेऊन जाणार होते. मात्र पोलिसांनी लगेच छापा टाकल्याने सर्व आरोपींचा डाव फसला. ही रक्कम हवाला प्रकरणाशी संबंधित आहे की नाही याचा तपास आयकर विभागाच्या चौकशीनंतर समोर येईल, अशी माहिती पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी दिली आहे. यापूर्वी काही महिन्यांपूर्वी नवाते चौकातील रेल्वे पुलाखाली 5 लाखाची बॅग लिफ्टिंग प्रकरण घडले होते. त्यातील फिर्यादी सुद्धा याच विना अपार्टमेंटमध्ये राहत आहे. त्या प्रकरणात अद्यापही आरोपी पोलिसांच्या हाती लागला नाही. त्या प्रकरणाचा या घटनेशी संपर्क येतो का याचाही तपास पोलीस करीत आहे. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, पोलीस उपआयुक्त शशिकांत सातव, सहाय्यक पोलीस आयुक्त डुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक किसन मापारी, DB police Rahul Dhengekar, दानिश शेख, तुलाराम देवकर, अतुल संभे, अमोल खंडेझोड यांनी केली आहे. राजापेठ पोलिसांनी यापूर्वी नयन लुनिया अपहरण प्रकरणाचा मोठ्या शिताफीने तपास करून नयनला सुखरूप आणण्यात यश आले होते. त्यानंतर आता हवाला प्रकरणाच्या संबंधित तब्बल 3 कोटी 72 लाख 69 हजाराचा ऐवजचा छडा लावून आंतरराज्यीय टोळीला ताब्यात घेतल्याने यशस्वी कामगिरी बजावली आहे.
आता 15 ऑगस्ट निमित्ताने आपण काल आम्ही एक बैठक घेतली होती आमचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि त्याच्यामध्ये काही सूचना दिल्या होत्या की आपल्याला शहरात कडक कोम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी राबवायची आहे. त्यानिमित्ताने कालपासून आपण बाहेर पेट्रोलिंग, नाकाबंदी, कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेले होते. आज सकाळी याच ऑपरेशन निमित्ताने आपल्याला आपली टीमला, राजापेठ पोलीस स्टेशनची टीमला 2 स्कॉर्पिओ गाडी संशयित दिसली. आपण त्यांना थांबवले आणि त्यांना चेक केले आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे कॅश बरामद झाले. त्यांना थोडा विचारपूस केल्यानंतर माहीत पडला की हे जे ज्याच्याकडून हे कॅश घेऊन येत आहे ते जवळ एक फ्लॅटमध्ये राहत आहे. त्या फ्लॅटवर पण लगेच आपण गेलं, धाड टाकली आणि तिथे आपल्याला करन्सी नोट काउंटिंग मशीन मिळाले आपल्याला. तसेच कॅश तर फारसा तिथे काही मिळाला नाही, पण 2 आपल्याला काउंटिंग मशीन तिथे मिळालेले आहे आणि ह्या 2 गाडीमध्ये आपल्याला टोटल कॅश 3 कोटी 50 लाखाच्या मिळालेला आहे. आता आपल्याला जसे हे माहिती मिळाली आणि ताब्यात आपण घेतलं, त्याचं लगेच आपण इन्कम टॅक्स IT department त्यांचे जे लोकल इथे Amravati मध्ये ब्रांच आहे त्यांना आपण सूचना दिले आणि त्यांनी आपल्या वरिष्ठांना नागपूरमध्ये कळवले आणि त्यांचे वरिष्ठ लवकरच येऊन पुढच्या याच्यामध्ये हे जे कॅश आपल्याला मिळालेली आहे त्याचा तपास इन्कम टॅक्स डिपार्टमेंट करणार आहे. हे सर्व कॅश सध्या त्यांनी इथेच या फ्लॅटमधूनच गाडीत ठेवले आणि गाडीत घेऊन जात होते. सध्या आपल्याला एवढं सांगत आहे, बाकी आपण अजून तपास करत आहोत.
मॅडम, हवाल्याचा हा पैसा आहे असंही म्हटलं जात आहे, त्याच्या काही इनपुट मिळाले का पोलिसांना?
हा जेव्हापर्यंत इन्कम टॅक्सच्या हवालाच्या पैसे ते इन्कम टॅक्सवालेच सांगू शकतात, कारण यांना ते मुभा देतात की काही बिल प्रोड्यूस करणार, जे काही आहे ते सांगू शकतात. मग ते इन्कम टॅक्सवाले सर्टिफाय करणार की हा कॅश अकाउंटेड आहे की अनअकाउंटेड आहे. अनअकाउंटेड कॅशला आपण हवाला म्हणतो. तर जेव्हापर्यंत इन्कम टॅक्सची व्यवस्थित तपास होत नाही तेव्हापर्यंत काही बोलणे याच्यामध्ये.
आपण जे 6 लोक ताब्यात घेतले आता, त्यांच्याकडे जी प्राथमिक चौकशी किंवा तपास केला असेल, त्यांच्या माहितीतून काय समोर आलंय?
हो,
म्हणजे कॅश
ते म्हणत आहे की त्यांच्याकडे सगळे रेकॉर्ड्स आहे आणि ते म्हणजे ते त्यांच्या म्हणणं आहे.
नाही, रेकॉर्ड आहे तर मग कॅश लपवून का घेऊन चालले? कारण सीटच्या खाली कॅश
बरोबर आहे, <laughs> अगदी बरोबर आहे.
आणि अर्ली मॉर्निंग ते निघताय.
हो, अर्ली मॉर्निंग निघत आहे. तर त्यांच्या असं म्हणणं होतं, त्यांच्या तर जे काही म्हणणं आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे.
हो.
तिथे काही म्हणणं आहे, पण बाकी आता तपासाचा भाग आहे. सध्या आपण सखोल तपास अजून करू आणि मग आपल्याला जे माहिती मिळेल ते आम्ही शेअर करणार.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.